गेल कंपनीच्या पाईपलाईन विरोधात शेतकरी आक्रमक, प्रांत कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण. पेण तालुक्यातील रावे, कोपर, डावरे, हनुमानपाडा, जोहे, कळवे आदी गावातील शेतकऱ्यांच्या सुपीक जमिनी गेल कंपनी गॅस पाईपलाईनसाठी भूसंपादन करत असल्याने हजारो शेतकरी उद्ध्वस्त होणार आहेत. त्यामुळे या कंपनी विरोधात चोवीस गाव झेज संघर्ष समितीच्या माध्यमातून शेतकरी आक्रमक झाले असून प्रांत कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केले. गेल कंपनीने गॅस पाईपलाईनसाठी येथील जमिनी भूसंपादन करण्याचा घाट घातल्याने शेतकरी उद्ध्वस्त होणार आहे. शेतकऱ्यांनी विरोध केला असून अनेकदा आंदोलनेही केली आहेत. येत्या आठ दिवसात कंपनीने संपादनाची प्रक्रिया रद्द न केल्यास शेतकरी मोठ्या प्रमाणात आमरण उपोषणाचा लढा उभारणार असल्याचे संघर्ष समितीचे अध्यक्ष दिलीप पाटील यांनी सांगितले. यावेळी अतुल म्हात्रे यांनी सदर शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देत शेतकऱ्यांच्या न्यायाच्या भूमिकेसाठी आपणही लढ्यात अग्रेसर असणार असल्याचे सांगितले. या आंदोलनाला आर के पाटील, संजय थळे, चंद्रहास म्हात्रे, लेवंद मोकल, विनोद म्हात्रे, प्रितेश माळी, राजेंद्र पाटील, समिधा पाटील आदी उपस्थित होते. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.